गाड्या घ्यायला पैसे आहे, दुकान घ्यायला पैसे आहे, बाकी शॉप करायला पैसे आहे, फक्त भाव भिजला तुला बहिणीला द्यायला पैसे नाही.
आणि खूप मोठा प्रँक होणार आहे ह्या टायमाला. जर त्या ताईंनी आपले ब्लॉग बघितले असते तर ठीक. ह्याच्यात ताई आहेत, शिल्पाताई, ती तिथे कामाला ठेवणार आहे आम्ही लोक. बाई ही अशी बोलते सगळं मी काय थप्प्या काढून घेणार आहे का? लाडात आले, लाडात आले, हा लाडात आले, ठेव ठेव. यावर्षी कल्पना ताईला काय मिळालं नाही म्हणून कल्पना ताई म्हणजे. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? काल भाऊबीज होती, तर काल संध्याताईंनी भाऊबीज केली आणि आज घाटकोपरवरून एक बहीण आलेली आहे शिल्पाताई आणि दुसरी जी आलेली आहे ती महालक्ष्मीवरून आलेली आहे कल्पनाताई. तर हे दोघी भाऊबीज करायला आलेले आहेत. शिल्पाताई बघा कसे उभे आहेत एकदम कायदेशीर. आ काय ते स्माईल चेहरा. अगं बाय, अगं आता भाऊबीज करायला आली आहेस का तिथं उभं राहायला आली आहेस माझी आई?
भाऊबीज करायला आले भावाला. आई भाऊबीज बोलतात, भाऊबीज करायला.
हा चला, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
बारीक
ही जळलेली गाडी इथे काय करते? का करते?
ते मी नाही पाहिली.
का करते?
अरे मी पाहिली नाही, ठेव दे जर कल्पा.
मग ती ताटात नको नको नको. हा हा, वा वा वा.
मी यावर्षी काय पेढे आणले नाही, तो खात नाही म्हणून.
लाडात आले, लाडात आले, हा लाडात आले, ठेव ठेव, मी नाही खात.
बघितलं, खाल्लं नाही म्हणून मी अशी पेढे आणलेच नाही त्याला.
हा बघ लाडात आले बघ ना.
त्याला काजू कतरी आवडते, पण त्यांनी काजू कतरी काय खाल्ली नाही.
काजू कतली आवडते मला कायदेशीर, पण मी आता नाही खाल्ली या टायमाला.
मग रक्षाबंधनला त्यांनी खाल्लीच नव्हती.
धन्यवाद.
दर काका.
भावबीज करताना अगं काय टाकलंच नाही भावाला.
ए बाबा, या टायमाला काय टाकलं रे हिने?
काय टाकलं नाही.
हा हा हा, सॉरी सॉरी, पैसे दिलेत पैसे. हे घे तुमचे पैसे तुम्हाला ठेवा, कारण ह्या वर्षी नाही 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 ह्या वर्षी नाही नाही, नको नको नको, ठेव ठेव.
ठेव आणि नंतर टाक ताटात.
याच्यात ठेव, याच्यात ठेव, याच्यात ठेव.
नाही हे घे तू घे.
अरे नाही ठेव, याच्यात
ताटात
नाही नाही नको,
ठेव.
टाक ना तू.
नाही नाही नको.
तू टाक, हे ठेव, याच्यात ठेव.
ते काय माहिती आहे, या टायमाला माझं थोडा फायनान्शियल थोडा प्रॉब्लेम आहे, पैसे पडले.
अरे बाई, 10 रुपये पण दिलेले.
अरे वा वा वा,
माझे 10 रुपये पडले ते मला असं वाटते जरा.
कारण की ह्या वेळेला माझ्याकडे गिफ्ट द्यायला यांच्याकडे काही नाही, त्याच्यामुळे मी शांत आहे थोडासा.
बघू दे.
आता कल्पनाताई आलेली आहे कायदेशीर एकदम.
कल्पना 10,000 रुपये देते.
ओहो, काय
इथे काहीतरी लागलंय.
नाही चालू आहे.
टिक्काच आहे आपले. टिक्का लावणारे पण भारी असतात ना सगळे. त्यांना बोलतो तेल विल लावू नका, तरी ते लोक तेल लावणार, त्याच्यावर टिक्का लावणार.
तेल आहे का बघ पहिलं कपाळाला तुझ्या.
घाम आहे सर्व घाम.
आता ही मग
घामटा घामटा.
आणि तू भामटा,
<laughs>
आणि तू भामटा.
घामटा.
बाई ही अशी बोलते सगळं मी काय थप्प्या काढून घेणार आहे का?
जाऊ दे, थप्प नको काढून देऊस. तुला गाड्या घ्यायला पैसे आहे, दुकान घ्यायला पैसे आहे, बाकी शॉप करायला पैसे आहे, फक्त भाव भिजला तुला बहिणीला द्यायला पैसे नाही.
या टायमाला मी जरा डाऊन आहे.
तुझी कंडिशन आहे या टायमाची खराब आहे म्हणून आम्ही स्वतः काहीतरी मदत करायची ठरवली.
अरे भांडी आपट करतेस?
म्हणून आम्ही बोललो त्या टायमाला काय गिफ्ट घ्यायचं, त्यापेक्षा पैसे देते चल.
नाही नाही, असं नाही, तुमचे पैसे तुम्हाला घ्या.
नाही राहू दे चल, नको गप रे चल गप.
नको, हे घे, घे, नको, नाही, नको नको, घे तुमचे पैसे तुम्हाला घ्या, कारण की ह्या टायमाला
बघा आम्ही दोघींनी दिले ना, तर तुम्हाला असं वाटेल मोठ्या बहिणीने ताटात ठेवले तेच दिले की काय. हा आता आम्ही शहाणं झालं.
बघा मी दोघींना पण बोलतोय मला नकोय, नाही तर तुम्हाला असं वाटतं दोघींचे पैसे मी घेतले की काय.
नाही नाही तू घे अगर नको घेऊ, आमचं कर्तव्य होतं आम्ही केलं. तू दे अगर नको देऊ, आम्हाला आम्ही समजू शकतो तुझी कंडिशन, बरोबर आहे. एवढं सर्व करायचं खायची गोष्ट नाही,
समजू शकतो मग तू अशी का बोलली गाड्या घ्यायला पैसे आहेत,
ते
मग बरोबर आहे.
हे घ्यायला.
टोमणं आहे, तो टोमणं आहे बेटा, तुला समजलं नाही तू.
तुला समजत नाही बाबा, कळलं ना.
ठीक आहे.
अच्छा, म्हणजे गाड्या घ्यायला पैसे लहान पोराला.
हे बघा हे बघा हे बघा, तीन तीन गाड्या घेतल्या हे बघा,
अरे ते एक एक वर्षाचे आहेत, 2-3 वर्षाच्या जुन्या गाड्या आहेत त्या.
हे बघा तीन तीन गाड्या घेऊन ठेवल्यात.
ते एक एक दोन दोन तीन तीन वर्षाच्या जुन्या गाड्या आहेत.
एक प्रतिभाची, एक आईची आणि पप्पाची,
आणि संजय आजी तर खाली आहे.
आणि याची आहे खाली.
तर कल्पनाताई आलेली आहे मुहूर्त काढून एकदम. रक्षाबंधनला तर येत नाही ती, तिला टाइम नसतो, तिला मैत्रिणींबरोबर इकडे तिकडे जायला टाइम असतो, पण रक्षाबंधनला इथे टाइम नसतो.
आता मला सुट्टी दे.
जसं माझ्याकडे गाड्या घ्यायला पैसे आहेत लहान पोराला, तसं हिच्याकडे मैत्रिणीला जायला टाइम आहे, आमच्याकडे रक्षाबंधनला यायला टाइम नसतो हिला. आता काय बोलायचं तुला?
क्या बोला प्यारे,
हा, ही बघ, ही बघ, हिचा डान्स बघा आरूचा.
ही बघ.
वा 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 वा.
जाऊ दे चल, पुढच्या वर्षी चांगली आहे दिवाळी, बरोबर ना? का दरवर्षी तसंच दिवस राहत नाही, वेगवेगळे टाइम चेंज होतो, त्याच्यापेक्षा चांगली दिवाळी होईल पुढच्या वर्षी, बरोबर ना?
यावर्षी कल्पना ताईला काय मिळालं नाही म्हणून कल्पना ताई म्हणजे म्हणजे आधार देते, आधार.
आदर सादर नाही, पण आम्हाला समजू शकतो, आम्ही पण त्याच्यातनं गेलेलो आहे, त्यामुळे आम्हाला पण समजू शकताय. गेल्या वर्षीची आमची दिवाळी एकदम बेकार होती, यांची तब्येत बरी नव्हती म्हणून, पण या टायमाची आमची दिवाळी मस्त आहे.
गेल्या वेळेला आईची पण तब्येत बरी नव्हती.
हा त्यामुळे काय काय बोलतात ना, एवढा इंटरेस्ट नव्हता आम्हाला, पण या टायमाला स्वामींच्या कृपेने सर्व व्यवस्थित आहे, तर व्यवस्थित झालं. सर्वांचं असंच व्यवस्थित होऊ दे आणि पुढच्या वर्षी दिवाळी अजून चांगली होऊ दे. मी
हो बरोबर आहे, बरोबर बोलली.
आणि हे काय बोलते शिल्पाताई, काय बोलते ती ती का ग तू का नाही काय बोलत?
मी नाही काय बोलत.
आई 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 लाजली का?
तिला शब्द नाही सुचत काय बोलायचे, ती बोलते तुम्ही नेहमी बोलता म्हणून ती नाही बोलत काय.
हा
पण तिची पण हीच इच्छा आहे की पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगली दिवाळी होऊ दे सर्वांची.
काय बोलते शिल्पा?
अगं आई लाजली लाजली. आई, आई.
मी बोलते रडले.
हा काय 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 काय
ती बोलते रडले.
आता आम्ही जातो आहे कुठे तर तुम्हाला सांगतो, चला.
कुठे?
दुकानात.
हा, वेगळाच या. ए ठेव.
काय ते ठेव, पैसे त्याचे त्याला देऊन टाका काय.
हा राहू दे, दाखवायला आणलं तुम्ही कॅमेऱ्याच्या इथून फिरून लगेच या, पैसे द्या.
हा. आ.
लास्ट टाइम कल्पना ताई रक्षाबंधनला आली नव्हती, रक्षाबंधनच्या 5-6 दिवस नंतर आली गणपती.
गणपती चालले डायरेक्ट.
हा, आणि बोलते रक्षाबंधनचे पैसे दे, घे मग दिले आता.
नाही नाही, रक्षाबंधनला मी नव्हती आली, पण गणपतीत आली तेव्हा त्यांनी मला, मी नव्हती रक्षाबंधन केली तरी त्यांनी मला माझे जे पैसे बहिणीला दिले ना तेवढे मला पण दिलेले त्यांनी.
तर मित्रांनो आता मी चाललोय कल्पनाताई आणि शिल्पाताईला घेऊन शॉपमध्ये आणि तिकडे ज्या ताई काम करतात तिकडे जाऊन त्यांच्याबरोबर छोटासा प्रँक करणार आहे की बाबा ह्या ज्या ताई आहेत शिल्पाताई, ती तिथे कामाला ठेवणार आहे आम्ही लोक, आणि हे पण ताई आहे ते तिथे कामाला राहणार आहेत. आता ते व्हिडिओ बघत असतील तर ओळखतील, पण व्हिडिओ बघत नसतील तर बघू ते काय बोलतायत.
हा, हसायचं नाही. हा हा,
हा हसायचं नाही पण तर चला मी ह्यांना घेऊन चाललोय शॉपमध्ये. चला
चला, सर्व घेतलं काय? चला.
हे बरोबर आहे.
तर चला मित्रांनो चाललोय शॉपवरती. बोलल्या नाही ती. हां मित्रांनो सुजल येतोय बुलेटवरून, कल्पनाताई आणि शिल्पाताई इथे बसतील आणि आई पण माझ्याबरोबर बसेल. नैतिक आणि सुजल बुलेटवरून येतील पाठीमागून आणि खूप मोठा प्रँक होणार आहे ह्या टायमाला. जर त्या ताईंनी आपले ब्लॉग बघितले असतील तर ठीक आहे, त्याच्यामध्ये कल्पनाताई आणि शिल्पाताईला बघितलं असेल तर ठीक आहे, नसेल बघितलं तर खूप मोठा प्रँक होणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो आमचे जीवाभावाचे काका आले तिकडे आणि आता काका विचारतील कोण आहे कसं आहे काय आहे बघा.
संजय,
मी काय बोलते,
काय काय बोलत
हॅपी दीपावली.
हॅपी दीपावली काका.
हॅपी दीपावली.
काय काका कसे आहे?
चल ना वर.
काय बोलता काका कसे आहे?
तुमचे आले बरे आहेत. कुठे हॅपी दिवाळी हो.
हॅपी दिवाळी काका. काय तुम्ही शॉपमध्ये नाही आलात?
पुढे येडा होतोय ना, गडबडीत होतोय.
शॉपमध्ये आपले
बाकी काय
म्हणजे असे काका तर असे खूप वेळा आले शॉपमध्ये, पण आता दिवाळीच्या माहोलमध्ये नाही आले ना काका. चला येता का?
नाही नाही.
ठीक आहे चला.
हा.
हे संजय, मी काय बोलते, पहिला तुम्ही नका येऊ, पहिला आम्ही दोघी जात असो शोधू शोधू आम्हाला.
हा कल्पनाताई आणि शिल्पाताई ह्या दोघी जाणार आहे पहिला. आरू तू पण नको जाऊ.
हा तेच ना.
तर ह्या दोघी जातील आणि तुम्ही बोलणार की StrongSanjog नी सांगितलं होतं दोन बायका पाहिजे म्हणून कामावर इथे. मग त्यांना माहिती आहे, त्यांना पहिलाच मी सांगून ठेवलेलं की बाबा दोन बायका जाई अजून आणा, कारण अजून आपल्याला शॉप ओपन करून तिथे लागतील, तर त्यांना तेच वाटेल. तर मित्रांनो बुलेट काही कारणास्तव नाही चालत आहे. सुजल मी तुला थोडं लांब उतरवतो, पण पटकन तू जायचं शॉपमध्ये बसायचं एकटा मुद्दामून यायचं.
हा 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 हा
ह्या दोघींना त्या दोघींशीच बोलू दे, तू मध्ये काहीच नको बोलू.
हा
अजून आई आली नाही ती.
येईल ना.
काय आम्ही मस्करी करतोय काय, आम्ही तुम्हाला ओळखतो.
मस्करी काय करताय?
तर मित्रांनो प्रँक फेल झालेला आहे आपला, कारण की त्या ताईने अगोदरच ओळखलं आहे ना. कोणाला ओळखलं त्यांनी?
कल्पना मावशीला.
हिला मी बोललो ना हिला नको, हिला पाठवलं असतं ना तर हिला कोणी जास्त बघा मी बघितलं नाही.
पण ती येऊन बसली डायरेक्ट ना तिकडे.
हा काय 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 ठीक आहे चल आता आले तर यांना चहा वगैरे पाजा चला फटाफट.
ती शेटाने.